ब्रेकिंग बातमी आपण बघतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात अटल सेतूचं लोकार्पण सुद्धा मोदींच्या हस्ते होणार आहे. साडेचार वाजता मोदींची नवी मुंबईमध्ये जाहीर सभा देखील होणार आहे. त्यामुळे या सभेमध्ये देखील ते काय बोलतायत तेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आताची ही दृश्य आपण बघतोय, कुलाब्याच्या नेव्ही तळावर मोदींचं हे उतरतानाचं हे हेलिकॉप्टर आपण बघतोय. ज्या नेव्हीच्या तळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कुलाब्यातल्या नेव्ही तळावर दाखल झालेले आहेत. हे दृश्य सुद्धा आपण बघितलंय. ज्या हेलिकॉप्टरने ते आले ते या तळावर हेलिकॉप्टर उतरतानाचं दृश्य आपण बघितलं. आणि आता या नेव्ही तळाच्या बाहेर संपूर्ण सुरक्षा व्यवस्था जी आपल्याला बघायला मिळतीये, दोन्ही दृश्य आपल्या समोर आहेत. ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हेलिकॉप्टर हे नेव्हीच्या तळावर, कुलाब्याच्या नेव्हीच्या तळावर शिखरा या तळावर ते उतरतानाचं हे दृश्य आपण बघतोय. त्याचप्रमाणे या तळाच्या बाहेर असणारी सिक्युरिटी. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. विनय, आपण बघतोय की कुलाब्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालंय, त्यांचं हेलिकॉप्टर देखील लँड होतानाची आपण दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवलेली आहेत. अपडेट्स.
नक्कीच सुहास, आपण बघतोय की पहिल्यांदा असं घडतंय की नरेंद्र मोदींचं अशा पद्धतीने एक स्वागत होतं ना, कारण जी मुंबई आहे, जे महाराष्ट्र आहे, हा मुंबईची किनारपट्टी आहे, त्या किनारपट्टीवरची जी संस्कृती आहे ती संस्कृती आपल्याला इथे बघायला मिळते. आपण बघू शकता जशी जत्रा असते तशी जत्रा आपण बघू शकतो. कोकणातल्या कोकणातल्या जत्रेला जशी लोक असतात आणि तशाच पद्धतीचे असतात. आपण आपण कशा कशा ह्याच्या पद्धतीने सगळ्या या मुलींचा डान्स चालू आहे. या मुली आपण बघू शकता की एका जल्लोषामध्ये फक्त पंतप्रधानांच्या याच्यासाठी या मुली नाचतायत आणि हा नृत्य त्यांचा जो त्यांचा मूळ नृत्य आहे, कोळी नृत्य, त्या कोळी नृत्यावरती या सगळ्या मुली जल्लोष करतायत. कारण ह्या सगळ्या शहराचा डेव्हलपमेंट झाली आहे आणि त्या डेव्हलपमेंटमुळेच या मुलींनी आज हा नृत्य आहे. इथून जवळपास सात ते आठ किलोमीटरचा परिसर आहे तो संपूर्ण असा भरलेला आहे. कारण हा सगळा परिसर जो आहे हा पूर्णपणे नवी मुंबईकरांनी फुलून गेलेला आहे. मुंबई असेल, पालघर असेल, त्याचबरोबर रायगड असेल, या सगळ्या भागातून या आलेल्या आहेत.
बाजारी, हॅमलेट डोली हॅमलेट डोली नजर जाऊ बाजारी.
कुठून आलात तुम्ही? आलात कुठून?
आम्ही मुंबई घाटकोपर इथून आलोय.
मुंबईवरून तुम्ही आलात.
हा हो,
आ, म- मला मला
दिवा दिवा.
दिवावरून आलात. मग तुम्ही कसं का- कशासाठी आलायत?
आम्ही इथे स्वागत, खूप आनंद झाला. आम्ही मोदीजींच्या स्वागतासाठी आलोय. तो आता न्यू हायवे तयार झाल्याच्या उद्घाटनासाठी आम्ही सगळ्या डान्स अकॅडमीतल्या मुली आहे, त्यांच्या स्वागतासाठी स्पेशली आलोय.
किती वेळापासून नाचताय तुम्ही?
तरी असा एक दीड तास झालाय. सकाळी मॉर्निंगला आम्ही सहा वाजल्यापासून ट्रॅव्हल करून आता आम्ही इथे पोहोचलोय.
नक्कीच आपण बघतोय सकाळपासून, सकाळी सहा वाजल्यापासून निघाले, वेगवेगळ्या भागातून हे सगळे आलेले आहेत. असं कुठेच नाहीये की हे सगळे अ, एकाच ठिकाणचे आहेत. अख्ख्या मुंबई भागातले, रायगड, ठाणे, पालघर या सगळ्या भागातून या सगळ्या मुली आलेल्या आहेत. आणि या मुलींचं फक्त एकच आहे की मोदीजींचं स्वागत करण्यासाठी, पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी ह्या ह्या मुली इथे आलेल्या आहेत. मला सांग मोदी, ऐक, मला तू सांग, इकडे बघ, इकडे बघ, तू तुला अ, ब- ब- लेक लाडकी ही योजना ही राज्य सरकारने आणली, आज त्याची घोषणा देखील इथे होणार आहे. महिलांसाठी योजना घोषणा होणार आहे.
ही खूप आनंदाची बात आहे जी आपल्यासाठी अ, न- नरेंद्र मोदीजींनी आपल्यासाठी योजना काढले आणि या योजनेची खरंच सगळंच लेक लाडकी मुलींना खूप गरज आहे.
आपण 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 पाहिलंय की म- महिला सक्षमीकरणाचा आजचा कार्यक्रम आहे आणि या महिला सक्षमीकरणासाठीच या सगळ्या महिला आल्यात. तब्बल तब्बल पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार महिला आजच्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या महिला म्हणजे बचत गटाच्या असतील, शिक्षिका असतील, या सगळ्या इथे आलेल्या आहेत. आणि म्हणून महिलांचा सहभाग यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आहे. आपण बघूया, आपण त्याच्याशी बोलूया. काय म्हणत?